मेगा भरती, मेगा भरती, मेगा भरती. पुणे महानगरपालिका परिवहन महामंडळमध्ये कंत्राटी चालक भरती. मुलाखतीसाठी आवश्यक कागदपत्रे: Aadhaar card xerox, driving licence xerox, शाळा सोडल्याचा दाखला, दहावी बारावी प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, पासपोर्ट आकाराचे चार फोटो, पोलीस चरित्र पडताळणी दाखला, वैद्यकीय फिटनेस प्रमाणपत्र, पॅन कार्ड झेरॉक्स, बॅच क्रमांक, बँक कागदपत्रे, रेड ॲड्रेस पुरावा, ट्रेनिंग सर्टिफिकेटसह आजच संपर्क साधा. अधिक माहितीसाठी दूरध्वनी क्रमांक सात चार चार सात सात नऊ पाच नऊ पाच आठ आणि नऊ एक चार पाच डबल झिरो एक सात तीन चार आणि नऊ एक सहा आठ शून्य शून्य दोन एक सात नऊ या नंबरवर तत्काळ संपर्क साधा व पुणे महानगरपालिका परिवहन महामंडळामध्ये चालक होण्याचा लाभ मिळवा.